शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला झालेला कोरोना, 5 वर्षापूर्वीचं पडळकरांचं वक्तव्य, कोर्टाकडून निर्दोष मुक्तता. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याविषयी 5 वर्षापूर्वी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या वादग्रस्त वक्तव्याच्या आरोपातून आमदार गोपीचंद पडळकर यांची बारामती न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. 2020मध्ये कोरोना काळात शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला झालेला कोरोना आहे असं वादग्रस्त वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी केलं होतं. त्यानंतर पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. राष्ट्रवादीचे तत्कालीन शहर अध्यक्ष अमर धुमाळ यांनी बारामती शहर पोलीस ठाण्यात गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी त्यांना बारामती कोर्टात दाखल केलं होतं. मात्र या केस संदर्भात जामीन घेतल्यानंतर वारंवार समन्स बजावून देखील पडळकर यांनी न्यायालयात हजर झाले नाहीत. त्यामुळे कोर्टाने अटक वॉरंट जारी केलं होतं. त्या दरम्यान पडळकर यांच्या वादग्रस्त विधानाची केस बारामतीच्या कोर्टात सुरू झाली. 4 साक्षीदार तपासल्यानंतर आज याबाबत अंतिम निकाल जाहीर केला आहे. त्यामध्ये पडळकर यांनी केलेल्या विधानामुळे कोणतेही जातीय दंगे भडकले नाहीत, त्यांचे विधान हे व्यक्तीसाठी होते, त्यामुळे सामाजिक तेढ निर्माण झाली नाही असं निरीक्षण नोंदवत पडळकर यांची निर्दोष मुक्तता केली गेली आहे.
आज बारामतीला आलायत, काय नेमकं प्रयोजन आणि कुठल्या केसच्या संदर्भात तुम्ही?
बारामतीमध्ये माझ्यावरती एकच केस होती आणि आता ती केस तुम्हा सर्वांना माहीत आहे की शरद पवारांच्या बाबत मी कोरोनाच्या काळामध्ये एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्या संदर्भातली केस या कोर्टामध्ये सुरू होती. मेहरबान कोर्टाने मला आज त्या केसमधून निर्दोष मुक्तता दिलेली आहे.
गोपीचंद पडळकर साहेब यांच्या विरोधात बारामती शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 318/2020 अन्वये भारतीय दंडविधान कलम 505 नुसार याच्यातील फिर्यादी अमर धुमाळ यांनी एक केस दाखल केलेली होती. त्या अनुषंगाने बारामती शहर पोलीस स्टेशनचे API Mukund Palve या साहेबांनी या गुन्ह्याचा सविस्तर तपास करून त्या अनुषंगाने त्याचं चार्जशीट या कोर्टापुढे दाखल केलेलं होतं. चार्जशीट दाखल झाल्यानंतर मी कोर्टाने या कामी एकूण 4 साक्षीदार तपासल्यानंतर आज रोजी या कामी कोर्टाने पडळकर साहेबांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून त्या कामी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने व झालेला पुरावा या अनुषंगाने सर्व पार्श्वभूमी पाहता कोर्टाने आज रोजी गोपीचंद कुंडलिक पडळकर साहेबांची या केसमधून निर्दोष मुक्तता केलेली आहे.
वरती धरा बोट. नेमकी
काय निरीक्षण नोंदवले कोर्टानं?
कोर्टाचं निरीक्षण नोंदवत असताना 502 505 चा 2चं जे कलम आहे भारतीय दंडविधान कलम याच्यातील ज्या तरतुदी आहेत याच्यातील एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीबद्दल केलेलं विधान हे 505(2) खाली येत नसून जर का एखाद्या व्यक्तीने हे विधान कास्ट, कम्युनिटी, रिलिजन, पंथ, धर्म, संप्रदाय याच्याबद्दल जर ते असेल त्याच्याबद्दल तो गुन्हा दाखल केला जाऊ शकतो, असं आमचं सुरुवातीपासून कोर्टाला म्हणणं सांगणं होतं. त्या अनुषंगाने तपासी अधिकारी यांनाही आम्ही त्यांना तसंच प्रश्न विचारलेले होते. तपासी अधिकाऱ्यांनी पण त्याच्यामध्ये त्यांच्या साक्षीमध्ये अशा पद्धतीने सांगितलं होतं की पडळकर साहेबांनी जे काही विधान केलेलं होतं त्या विधानाच्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारची दंगल किंवा दोन धर्मांमध्ये, जातीपंथामध्ये कुठल्याही प्रकारची या ठिकाणी अराजकता निर्माण झालेली नव्हती. हाच मुद्दा आम्ही कोर्टालाही त्या ठिकाणी सांगून दिलेला होता की साहेब, 505(2) जे कलम आहे ते आमच्या विरोधात कसं लागू होऊ शकत नाही. जे विधान आहे ते व्यक्तिशः असेल, जे तथाकथित विधान होतं ते व्यक्तिशः होतं, ते की कुठल्याही समाजाला, धर्माला, पंथाला अनुसरून नव्हतं. या अनुषंगानेचा आमचा आर्ग्युमेंटचा पार्ट होता. त्या अनुषंगाने कोर्टाने आमची बाजू समजून घेऊन, झालेला साक्षी पुरावा समजून घेऊन पडळकर साहेबांच्या आज रोजी या केस कामातून निर्दोष मुक्तता केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.